अहिल्याची लेख तू आहे तू सावू सावित्री अहिल्याची लेख तू आहे तू सुता तू कल्पना आकाशाची झेप तू आहे तू सुता तू कल्पना आकाशाची झेप तू आहे नमस्कार मी सुशांत शिंदे नवलाचा विद्यार्थी आपल्यांसमोर विषय मांडतो जागतिक महिला दिवस कधी आई असते कधी ताई असते कधी बहीण कधी पत्नी असते आमच्या आयुष्यात सदैव तत्पर राहणाऱ्या सर्व जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा इतिहास सांगतो स्त्री नशे तू तुडवला इतिहास आमचा सांगतो स्त्री नशे तू तुडवला त्यांनी लक्ष्मी नशा किल्ला लढवला बाळासाहेब जावणी राजाशी छत्रपती घडवला आणि महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्राच्या भावी औरंगजेब लढवला औरंगजेब घडवला आज बंदी पासून ते दिल्ली पर्यंत प्रत्येक क्षेत्रात आमच्या महिलांनी इतिहास घडवले घडवलं की नाही डॉक्टर इंजिनियर वकील पंतप्रधान राष्ट्रपती तीन महिला झालंय बरं आमचं दशाला आता सुद्धा ना त्त्त्त आज आदिवासी समाजाच्या महिला राष्ट्रपती आपल्या देशाला आपल्या भारत देशाचे संविधान स्त्री पुरुषांना समानते देतील पण मला सांगा आज आपल्याच देशात स्त्रिया सुरक्षित आहेत का आमच्या आयाबळींवर होणारे अत्याचार कितपत बंद झाला आहे हृंदाकड स्त्री बहिण हत्या कितपत थांबली आहे आज भर दिवसात स्त्रीवर अत्याचार होत आहे रात्री आठच्या नंतर तर ते बिचारी भीतीने घराबाहेरच पडत नाही आपण सर्वजण मुलींना सांगतो रात्री बोरात्री घराबाहेर पडू नकोस पण मुलाला का सांगत नाही की स्त्रीचा आदर करावा सन्मान करावा तुला त्रास होणार नाही असं तिच्याशी वागावे पण लक्षात ठेवा मुलींना कमी लेखन होता जिघाळ्याने पाहिलं तर तू बहिणीची माय आली तू जिघाळ्याने पाहिलं तर

कारण ईश्वर एका नवीन प्रत्येकाची काळजी घेऊ शकत नाही म्हणून त्यानं आईची निर्मिती केली आहे बघा ना आई या शब्दातच त्याची गडी आपली आहे आ म्हणजे आत्मा आणि ली म्हणजे ईश्वर म्हणजेच ईश्वराची आत्मा म्हणजेच आई कित्येक रूपे तुझे असतील त्यात प्रेमाचा आकळासून कित्येक रूपे तुझे असतील त्यात प्रेमाचा आकळासून प्राणबालू कुटुंब आधेली ती समंगल तू असतो प्राणबालू कुटुंब आधेली ती समंगल असतो विज्ञान सांगते की एखाद्या व्यक्तीला नऊ डेसिबल पेक्षा जास्त त्रास झाला तर ती भरते पण जेव्हा एखादी गर्भवती महिला आपल्या आई बाळाला जन्म देते ना तेव्हा तिला बारा डिसेंबर इतका होत असतो तरी सुद्धा ती भरत का नाही कारण तिच्या अंगात तो त्रळशक्तीच असते तुम्हाला माहित आहे का स्त्रीच्या अश्रू किती मोलाचे असतात सीतेच्या अश्विंदी गावांमधली द्रौपदीच्या महाभारत महाभारतमधल्या आणि लक्ष्मीबाईंच्या अश्रून रयल शिक्षण संस्था घडली रयल शिक्षण संस्था घडली एक स्त्री म्हणजे कोण असते याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो एका व्यक्तीने एका महिलेला विचारलं तुम्ही नोकरी करता तर रुग्ण यावं तर खरोखरच त्या महिलेने दिलेले उत्तर रडत स्पर्श होते तू म्हणते मी पूर्ण वेळ नोकरी करते सकाळ मी गजर आहे त्यानंतर मी घरातली खूप सर्व काम टेलर कामवाली आहे मी मुलांसाठी टीचर आहे मी घरात सतत हजर असते घराची रक्षा करणारी आहे मी माझ्या नवऱ्यासाठी प्रेमिका बायको पत्नी आहे मुलांसाठी अलागींचा चिराळ आहे मोठ्या लोकांसाठी परिचारिका आहे मला कुठल्याही प्रकारचा पगार किंवा बनता नाही नाही कुठलं प्रमोशन आहे ना, ना कुठली इकूजमेंट आहे तरी सुद्धा मला विचारलं जातं की तो तुमचं भरदरी काय फळ शांत राहणे शांत राहणे आस सगळ्याचा भाग आहे शांत राहणे हा तिच्या सगळ्याचा भाग आहे वरून जरूर पाणी असतो तरी यातून ती याग आहे वागणे तिशोपण आणि सक्त आहे कारण तिच्या अंगात माणसाहून रक्त आहे माणसाहून रक्त आहे जाता जाता यास्पदाची रजा घटना येऊनच म्हणून इच्छितो तुझ्या शक्तीला सलाम तुझ्या कौतुकाला सलाम लढाल सला तू तिही लढलीस की तिही पडलीस कितीही सोसलस तरी तूच तुला सावरलोस तूच तुला सावरलस सहजकांनी मला या ठिकाणी दोन लक्षांनी दिली त्याबद्दल मी त्यांचा हवी लागेल पुन्हा एकदा तुम्ही सर्वांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद